30 मेला दुपारी 4 वाजता रेल्वे स्टेशनवरील रेल्वेमधील प्रवाशांच्या डब्यावर आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती मिळताच पोलिसांची तुकडी घटनास्थळी दाखल होताच एकमेकांवर जोरदार हल्ले सुरू केले. सर्व प्रवासी अस्तव्यस्त झाली होती. प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ही सिनेमाची कथा नसून गुरुवारी 30 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान अकोल्यात घडलेली घटना आहे. अकोला रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 मध्ये अतिरेकी घुसले असून काही प्रवाशांना स्थानिक विश्रामगृहात दहशतवाद्यांनी कोठीस ठेवल्याची माहिती रेल्वे पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अर्चना गाढवे यांनी akola police पथकाला दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा घटनास्थळी शस्त्रांसह रेल्वे स्टेशनवर पोहोचला. पोलीस यंत्रणा आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू झाली, ज्यामध्ये सर्व दहशतवाद्यांना अटक करण्यात अकोला पोलिसांना यश आले. हा सगळा प्रकार रेल्वे प्लॅटफॉर्मवर सुरू असताना काय घडत आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. दहशतवादी किंवा इतर तत्सम गुन्हेगारांना पकडायचे कोणतेही आव्हान पोलीस खात्याला पेलावे आणि गुन्हेगारांना हुशारीने कसे पकडता येईल हे दाखवण्यासाठी या मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. रेल्वे स्थानकावर सैनिक शस्त्रासह आल्याचे पाहून नागरिकांमध्ये घबराहट निर्माण झाली. ही केवळ मॉकड्रिल असल्याचे समजताच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी रेल्वे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजितसिंग राजपूत, RPFचे नरवार सर व इतर कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.